अंजनगाव सुर्जी येथे अब्दुल कलाम अब्दुल कदीर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अमरावती जिल्हा वलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपपोलीस निरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कदीर यांना पत्रकार संघ व सामाजिक संघटना तसेच समस्त नागरिकांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. दिनांक 28 जून रोजी सायंकाळी 5 वाजता अब्दुल कलाम अब्दुल कदीर हे घरून वलगाव पोलीस स्टेशनला निघाले असताना वलगाव अमरावती रोड ऑर्चिड शाळेजवळ त्यांच्या दोन चाकी वाहनाला आरोपी यांनी पूर्ण कट रचून मोटरसायकलला धडक मारून व धारदार शस्त्राने 14 वार करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर अमरावती शहर व आजूबाजूचे सर्व पोलीस डिपार्टमेंटमध्ये शोकाकुलचे वातावरण पसरले होते. सामान्य जनतेमध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली होती. त्यानिमित्ताने अंजनगाव सुर्जी येथे नगर परिषद शाळा क्रमांक 5 येथे भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये अंजनगाव सुर्जीचे समाजसेवक व पत्रकार, इतर सर्व गावातील नागरिक उपस्थित होते. या प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपी ताब्यात घेतले असून CP Chauriya यांच्या मार्गदर्शनमध्ये सागर पाटील व 5 अधिकारी, इतर पोलीस कर्मचारी तपास करीत आहेत. या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात आरोपींना कठोर शिक्षा देण्याचे मत सर्वांनी व्यक्त केले आहे व हा खटला फास्टट्रॅक न्यायालयात सरकारने टाकावे असे मत व्यक्त केले जात आहे.